आज होळी स्पेशल मी काय काय बनवले चला तुम्हाला दाखवते. हा आपला भात, हा सार माया मसाल्यातला आणि ही आपली आली पुरणपोळी, एकदम भरलेली पुरणपोळी. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज बनवणार आहे होळी स्पेशल पुरणपोळी सोबत सार आणि भात. काही भागात त्याला सार, आमटी, कटाची आमटी म्हणतात. तुमच्या भागात काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. चला ही चण्याची डाळ काढून घेते, पाणी घालून धुवून घेते, धुवून घेते मस्त. लावते गॅस, ठेवते टोप आणि धुतलेली डाळ आहे ती टाकूया. आता ओतते मी पाणी. पाण्याचं प्रमाण जरा जास्तच ठेवणार आहे मी, कारण की माझ्या आहोंना आमटी खूप आवडते. पूर्णपणे डाळ मी टोपामध्ये शिजवणार आहे, कुकर लावणार नाही आहे, कारण की कुकरमध्ये डाळ गळून जाते आणि जे न्यूट्रिएंट्स असतात ते नष्ट होऊन जातात. टाकूया थोडीशी हळद. बघा डाळीला छान उकळी आली आहे. हा जो वरचा फेस आहे ना तो आपण काढून टाकूया. बघा मस्त डाळीला ना डाळीला उकळी आलेली आहे. तोपर्यंत साराची तयारी करून घेते मी, मसाला काढते. हम्म, आपली डाळ एकदम छान शिजली आहे. बघू शकता डाळ किती छान शिजली आहे. आता मी काढून घेते, गाळून घ्यायचं हिला. टोप ठेवते चाळण आणि ही डाळ आपण पलटी करूया टोपात. आपल्याला ना डाळीचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे पूर्ण, म्हणून मी तिला पाच मिनिटासाठी चाळणीतच ठेवणार आहे, जोपर्यंत तिचं पाणी पूर्ण गळत नाही तोपर्यंत. असंच बघू शकता किती पाणी निघाले सारासाठी. छान सार होणार आहे एकदम, कारण की जेवढं डाळीचं पाणी असणार ना तेवढं सार खूप छान होतो. झाकण ठेवते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. म्हणजे पाणी आणि जी डाळ आहे ना ती सेपरेट सेपरेट होईल आणि पा-, डाळ एकदम सुकी होऊन जाईल पुरणासाठी खूप छान. चला कणिक मळण्यासाठी ना घेऊया आपण गव्हाचं पीठ. खूप जण ना मैदा मिक्स करतात, पण आपण फक्त गव्हाचं पीठ घेणार आहे. थोडंसं मीठ टाकूया, मिक्स मळून घेऊया ह्याला. आपला गोळा मळून झालाय. आता थोडंसं हातावरती तेल घेऊया आणि तेलात थोडासा मळूया दाबून. जेवढा एकजीव करणार ना पीठ तेवढं पोळी खूप छान वळणार.
झालाय, झाकण ठेवूया. चला डाळ बघते. हम्म, डाळ पूर्ण सुकली आहे, पाणी पूर्ण निथळून गेलंय. आता पटकन घेऊ पुरण बनवायला. एका साईडला शिजलेली डाळ आहे ना, मी एका साईड एका टोपात काढते. डाळ टाकली. आता पटकन मी गूळ ठेचून घेते. काळा गूळ घेतलाय. आपण याला ठेचून बारीक करूया, म्हणजे पटकन एकजीव होऊन जाईल डाळीमध्ये सगळा. काढून डाळी टाकून देते. बारीक झालाय गूळ, दुसऱ्याने ठेचलाय तर, आणि काळा गूळ वापरलाय मी. आता सगळं ना एकजीव करून घेते. स्लो गॅसवरतीच मी सगळं करते, नाही तर मी खालून ना आपलं जे पुरण आहे ना ते लागत जाईल. बघू शकता आपला गूळ ना एकदम वितळून गेलाय, डाळ आणि गूळ एकजीव झालाय. तोपर्यंत आप जायफळ, सुंठ आणि इलायची पाट्यावरती वाटून पावडर करून टाकणार आहे त्याच्यावरती. सुंठ सुंठ ठेचून घेते, चांगली ना बारीक झाली आहे. जायफळ घेऊया थोडं. हे बघा इलायची आहे. आता आपण ह्याला एकजीव करून वाटून घेऊया. हे बघा झाली आपली पावडर. इलायची, सुंठ आणि जायफळ एकत्र मिक्स करून पावडर केली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा पाट्यावरती वाटलेली सुंठ, इलायची आणि जायफळ याची पावडर केली आहे. आता मी टाकते त्याच्यामध्ये पुरणामध्ये. सगळं ना एकजीव करून घेते मी पावडर. छान झालंय पुरण, मस्त सुगंध सुटलाय पूर्ण इलायचीचा. थोडा वेळ अजून बारीक गॅसवरती ठेवते मी त्याला. चला आता आपण ना गरम गरम पुरण वाटून घेणार आहे मी. गरम आहे बाबा. थोडासा ना परत एकदा घसरा मारून घेऊया, म्हणजे थोडीशी जी डाळ राहिलेली असेल ती सुद्धा बारीक होऊन जाईल. गरम आहे खूप पुरण, गरम गरम मध्येच पटकन होतं म्हणून. बघू शकता पुरण एकदम बारीक झालंय, किती छान गोळा झालाय. खूप मस्त पोळ्या होणार आहेत, मऊ मुसमुशीत. बापरे, फायनली पूर्ण <laughs> पुरण वाटून झालंय. पाट्यावरती बघा. आता ना पाटा स्वच्छ धुवून साराची तयारी करूया. चला तर मग घेऊया साराची तयारी करून. हे घेतलेत साहित्य, लसूण आहे, अद्रक, कांदा, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि हा घरगुती माया मसाला. माया मसाला हवा असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. एका दिवसामध्ये तुम्हाला मुंबईमध्ये ऑर्डर भेटून जाईल. चला तर मग लावते गॅस. हा आला आपला तवा, टाकते तेल, कांदा आहे, आधी कांदा भाजून घेऊया.
कांदा ना मस्त भाजून घेते, लाल करून घेऊया. खूप लोक आहेत ना अख्खा कांदा गॅसच्या फ्लेमवरती भाजतात, पण ते चांगलं नाही आहे. आपण असं तव्यामध्ये कापूनच भाजायचं, कारण की जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्या आरोग्यासाठी चांगली नाही आहे, त्याच्यामुळे आपण असाच कांदा भाजायचा. चुलीवरती भाजणं वेगळं आणि गॅसच्या फ्लेमवरती भाजणं वेगळं आहे. चुलीवरचा कांदा हा पौष्टिक असतो कोळशावरती भाजलेला, आणि हा पौष्टिक नसतो. खूप जण चपाती भाकरी अशी गॅसच्या फ्लेमवरती भाजतात. ला-, माझा कांदा लाल झाला आता चांगला. कांदा ना साईडला घेते, मग काढूया. कांदा काढून घेऊया. खोबरे भाजून घेते, तसंच करायचं लाल. आता लाल झालाय, काढून घेऊया. कांदा आणि खोबरं आपलं लाल करून घेतलंय मी. आता सुकं खोबरं आणि न भाजलेलं खोबरं आहे ना बारीक वाटून घेऊया पाट्यावरती फोडणीसाठी. पाट्यावरवंट धुवून घेते मी. तर न भाजलेलं खोबरं आणि लसूण वाटून घेऊया. टेचून घेते म्हणजे वाटायला सोपं पडेल. आता याला एक घसऱ्यामध्ये बारीक करूया. आता हा फोडणीचा स-, सुकं खोबरं आणि लसूण बारीक वाटून घेतलाय, साईडला काढून घेऊया. आता याला थोडं भाजलेला खोबरं आहे, कांदा आहे भाजलेला लाल, लसूण आणि अद्रक आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण टाकूया माया घरगुती मसाला. आणि ज्यांनी कोणी हा मसाला ऑर्डर केला असेल त्यांनी फक्त झाकण उघडून त्याचा सुगंध घ्या, तेव्हाच तुम्हाला त्याचा स्वाद समजेल आणि मसाला काय आहे ते तुम्हाला समजेल. आणि मसाला जर हवा असेल तर खालच्या दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. मुंबईमध्ये असेल तर एक ते दोन दिवसामध्ये भेटून जाईल. चला टाकूया आता माया मसाला. टाकूया थोडं पाणी आणि आता मसाला वाटून घेऊया. झाला आपला मसाला वाटून, तर घेऊया याला काढून. धुवून घेते पाटा. मसाल्याचं जे पाणी आहे ते काढूया. झालं आपल्या पाट्यावरती वाटलेला मसाला रेडी. आणि हे, अ, फोडणीचं वाटण आहे. चला मग आता आमटीला फोडणी देऊया. टोप तेल टाकते, कढीपत्ता वॉश करून घेऊ चांगला, तेलात सोडून देऊ. सुकं खोबरं आणि लसणाचं जे वाटण केलंय ना ते आपण फोडणीला टाकू. तर्रीसाठी टाकूया माया मसाला, रंग पण खूप छान येईल. आता आपण ऑलरेडी टाकला होता मसाला जास्त. हा मसाला टाकला, तुम्हाला दुसरा कोणताच मसाला टाकायची गरज नाही आहे. आणि खडे मसाला टाकायची पण गरज नाही, जसं आपण टाकतो ना लवंग, काळी मिरी वगैरे, तेजपत्ता नाही टाकायची गरज. हळद पण टाकली आहे थोडी. आता वा-, पाट्यावरती वाटलेला मसाला टाकून देऊया.
सगळं एकजीव करून घेऊया मसाला वगैरे. सुगंध छान सुटलाय बघा, मस्त लाल झालाय मसाला, तेल सुटलंय त्याला. आता हे जे वाटणाचं पाणी आहे ना ते टाकूया. जी डाळ आपण शिजवली होती ना पुरणासाठी तिथंच पाणी आपण टाकूया. मेन म्हणजे सार ह्याच पाण्याने बनतो आणि ह्या पाण्यामध्ये खूप चव असते, पौष्टिकता. मी मीठ, तुम्ही विचार करत असाल की ह्याचा रंग रा-, लाल का नाही झालाय, कारण की आपण, अ, कांदा आणि जे खोबरं होतं ते आपण भाजून टाकलंय त्याच्यामध्ये वाटण, त्याच्यामुळे ह्याचा रंग ब्राऊन झालाय, म्हणून ह्याचा रंग लाल नाहीये बघा. तर आपली आमटी झाली आहे. एक उकळी येऊस्तोपर्यंत याला ठेवूया गॅसवरती. मस्त उकळी आली आहे. आता पटकन पुरणपोळीची तयारी करूया. या चला आता पटकन पुरणपोळी बनवून घेऊया. चला ह्याला पीठ थोडाच उंडा घेते मी, पीठ लावून त्याला ना लाटून घेते आणि थोडंसं पुरण भरूया. पुरण भरलंय भरभरून. मला पुरणपोळीमध्ये पुरण खूप आवडतं, जास्त भरभरून असं घालायला. आणि गोल असा उंडा बंद करून घेते. झाला आपला पुरणपोळीचा उंडा. आता चला पटकन वळून घेऊया आपण पुरणपोळीची उंड्याची पोळी. चला आपली पोळी आता टाकते तव्यावरती. पोळी पलटी करते आता. तेल लावूया थोडं. झाली आपली पुरणपोळी. चला आता आहोंसाठी ताट लावते गरमागरम. हे आलं दूध, थोडा राई, माया मसाल्यातला खमंग असा सुगंध सुटलेला सार आणि ही आपली पुरणपोळी. आता गरमागरम पोळीवरती टाकूया आपण साजूक तूप. चला तर मग आहोंना विचारूया कसं झालंय. आहो
तुमची अरे वा, पुरणपोळी अच्छा, होळी स्पेशल.
पुरणपोळी. हो, होळी स्पेशल.
अरे वा, वरती काय टाकलं? तूप.
तो
अरे वा, सार, दूध, राईस.
दूध.
अरे वा, फुल गरम आहे तर.
हो.
चला ट्राय करूया. हो, गरमागरम पुढेच ट्राय करतो डायरेक्ट.
छान झाले.
पुरण पुरण जरा मला वेगळं वाटतं, टेस्ट चांगली पुरण. कशी काय
पाट्यावरती वाटले.
पाटेवर पूर्ण दुधावर ट्राय करतो. हम्म. छान झालंय. सार आहे. वा, एकच नंबर दिसतोय. टेस्टला खूप छान आहे.
माया मसाल्यातलं.
एक नंबर झालाय. चला तुम्ही एन्जॉय कर, तू पण एन्जॉय कर.
हो, चला.